नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची माहिती आहे ती आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचसोबत हे जर ॲप तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर थोडक्यात माहिती बघूया लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आपल्याला माहितीच आहे की सध्या काही काळासाठी आपण लाईव्ह मार्केट सेशन बंद ठेवलेली आहेत. लवकरच चालू होतील. चालू होणार असतील त्यावेळेला त्याची माहिती या दैनंदिन विश्लेषण मालिकेतील व्हिडिओमध्ये आणि आपल्या ग्रुपवर दिली जाईल. हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण थोडक्यात पेड कोर्सेस विषयी बघूया. तर सर्व पेड कोर्सेससाठी, ज्यामध्ये money machine course, option trading course या दोन कोर्सला एकत्र करून कॉम्बो कोर्स किंवा आत्मा कोर्स अशा सर्व कोर्सेससाठी आता ॲडमिशन सुरू झालेली आहे. तुम्हाला ह्या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 या नंबरवर पाठवा. तुम्हाला या कोर्सेस विषयी सर्व माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. तर ही झाली महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा डेली टाइम फ्रेममधील चार्ट ओपन केलेला आहे. काल मी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सावध केलेलं होतं की आता इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे आणि त्यामुळे हे जे 4 दिवस आपल्याला नॉनस्टॉप तेजी दिसत होती ह्या तेजीला आता ब्रेक लागू शकतो असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्यासाठी सांगितलं होतं की जो कालचा लो होता तो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला थोडंसं सेलिंग बघायला मिळेल. आज काय झालं? आज तुम्ही बघू शकता की जिथे आपलं काल क्लोज झालं होतं त्याच्या आसपासच म्हणजे फ्लॅट ओपनिंग झालं, थोडंसं सकाळच्या सत्रामध्ये वर पण गेलं. आता हे वर का गेलं याचं कारण सुद्धा तुम्ही मागचे 2-3 दिवस जर सातत्यानं हे आपले व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल आणि मी तुम्हाला ते आता सांगणार देखील आहे. पण वर गेलं आणि त्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं. तर जशी अपेक्षा होती थोडंसं इतकी तेजी झाल्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षित होतं आणि ते घडलेलं आहे. त्याबरोबर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आणखीन पण एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती आणि ती तुम्ही इथे चेक करू शकता. मी इथे तुम्हाला फिब रिट्रेसमेंट लेवल लावून दाखवल्या होत्या आणि सांगितलं होतं की इथे आपल्याला कोणत्या लेवल्स महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला इथे लक्षात येतच असेल की 61.8%चा रेझिस्टन्स घेऊन काल आपल्याला ही शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली होती. आज ओपन इथे झालं, वर गेलं, खाली येत असताना बरोबर 50% लेवलचा सपोर्ट आज घेतलेला आहे. अजून 50%ची लेवल ब्रेक केलेली नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ब्रेक होण्यासाठी काय आवश्यक आहे? डेली टाइम फ्रेमवर आपल्याला एखादी कॅन्डल ह्याच्या खाली रेड कॅन्डल क्लोज होणं आवश्यक आहे, बरोबर. आणि अशी रेड कॅन्डल क्लोज झाली आणि त्याचा लो जर नेक्स्ट डेला ब्रेक झाला तर आपण असं म्हणणार की ही 50%ची लेवल ब्रेक झाली. आणि ही कुठे आहे? 25,018च्या आसपास असणारी ही लेवल आहे. अजूनपर्यंत ब्रेक झाली आहे का? नाही, टच झाली आज, पण ब्रेक अजून झालेली नाही, कारण क्लोजिंग जे आहे ते आपल्याला 25,046 म्हणजे 25,050च्या आसपास मिळालं आणि ही लेवल आहे 25,018च्या आसपासची. तर त्यामुळे मी तुम्हाला काल ह्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या आणि आज तुम्हाला त्याचा इथे पडताळा करून बघायला तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे तुम्ही इथे क्रॉस चेक करून बघू शकता. आता हे झालं आपण डेली टाइम फ्रेमवर केलेलं विश्लेषण. जसं आपण ठरवलं होतं त्या पद्धतीनंच ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता राहिला प्रश्न की ओपनिंग नंतर ही तेजी का झाली, तर ते आपण आता इथे बघूया. त्यासाठी मी काय करतोय, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आपण निफ्टीचा चार्ट ओपन करूया. इथे मी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर ओपन केलाय. तुम्ही बघू शकता आज गॅप डाऊन ओपन झालं, ओपन झाल्या झाल्या आपल्याला तेजी बघायला मिळाली आणि त्यानंतर मग सेलिंग आलं. ह्याचं कारण मी तुम्हाला मागचे 2-3 दिवस काय सांगत होतो, आपल्याला एम पॅटर्नची वाट बघायची आहे आणि आज अखेर तो एम पॅटर्न बनलेला तुम्हाला दिसतोय. मी हे मागच्या 2-3 दिवसापासून सलग सांगत होतो की अशा प्रकारचा एम पॅटर्न आपल्याला शोधून काढायचा आहे. तुम्हाला प्रश्न पडेल, अरे आपण तर एवढी एम पॅटर्नची वाट बघत होतो, मग एम पॅटर्नचं टार्गेट बघायला गेलं तर आलेलं दिसत नाहीये, इथून थोडंसंच खाली गेलं आणि मग एक बाउन्स आला, असं का झालं? तर तेही आपल्याला समजून घ्यायचं आहे. मात्र आपल्याला एक गोष्ट समजली पाहिजे की आज एम पॅटर्न होण्याची शक्यता खूप जास्त होती आणि ह्याचं कारण सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. काल आपल्याला पहिल्यांदाच, म्हणजे आतापर्यंत काय होत होतं, जे लो आहेत बघा, स्विंग लो, हे हायर लो बनत होते आणि कधीही पूर्वीचा लो ब्रेक होत नव्हता.
इथे आपल्याला, मी कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर मुद्दाम बघा, इथे मी तुम्हाला एक लाईन काढून दाखवली होती की कशा पद्धतीनं की हा जो स्विंग लो आहे तो थोड्या वेळासाठी का होईना, टच का होईना झालेला होता, ब्रेक झालेला होता आणि त्यानंतर बाउन्स आलेला होता. तर त्यामुळे असं आत्तापर्यंत झालं नव्हतं. ही आपल्याला पहिली साईन होती की मार्केटमध्ये आता थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तर त्या पद्धतीनं आज मग आता हे वर का गेलं, तर वर जाणं आवश्यकच होतं, कारण त्याशिवाय आपल्याला एम पॅटर्न बनणार नव्हता. ही तेजी झाली होती, ही मंदी झाली होती, आता थोडासा वर गेला तरच एम पॅटर्न बनणार होता आणि म्हणून हे सकाळी आपल्याला तेजी बघायला मिळाली. आत्मा कोर्सच्या सदस्यांना आता जसं जसं त्यांचा कोर्स पुढे सरकेल ह्या सर्व गोष्टी लक्षात येत जातील. ही प्राइस ॲक्शन अशीच का झाली, त्यानंतर ही तेजी इथपर्यंतच का झाली, त्यानंतर हे सेलिंग का आलं, हे सर्व डिटेल गोष्टी आपण आत्मा कोर्समध्ये शिकणार आहोत. आता काय झालंय, आता सेलिंग आलं, त्यानंतर एक बाउन्स पण आला. तर जनरली जेव्हा मार्केटमध्ये कोणतीही मुवमेंट चालू असते, आता तेजी चालू होती बघा, ही तेजी चालू असताना थोडंसं आपल्याला सेलिंग होत होतं, परत तेजी झाली, परत थोडं सेलिंग झालं, परत तेजी झाली, परत थोडं सेलिंग झालं, परत तेजी. म्हणजे थोडक्यात काय होतं की आपल्याला मध्ये मध्ये प्रॉफिट बुकिंग होत असतं, बरोबर. तेजी होताना प्रॉफिट बुकिंग म्हणजे काय, थोडंसं आपल्याला सेलिंग बघायला मिळतं. सेलिंग असताना होत असताना प्रॉफिट बुकिंग म्हणजे काय, तर थोडासा बाउन्स बघायला मिळतो. अशा प्रकारे मार्केट हळूहळू खाली वर करत करत आपल्याला जात जातं. जर तुम्हाला प्रॉपर माहिती असेल की ह्यामध्ये कुठे एंट्री घ्यायची आहे तर तुम्हाला हे अशा प्रकारे वर जात असताना त्याचं काहीही टेन्शन येत नाही, किंवा तुम्ही ऑलरेडी इथे प्रॉफिट बुक केलेलं असतं आणि वरून खाली येताना पुन्हा शॉर्ट केलेलं असतं. अशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये व्यवस्थित काम करता येतं. त्यासाठी मात्र ही प्राइस ॲक्शन कशी होते, कधी होते ह्याला फार महत्त्व असतं. तर आता आपल्याला काय झालंय ते तुमच्या लक्षात आलं. आता इथून पुढे काय होऊ शकतं, उद्या काय होऊ शकतं, तर आपल्याला आता एम पॅटर्न तर बनलाय. एम पॅटर्न मध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की काय होऊ शकतं, आणखीन थोडंसं खाली जाऊ शकतं. ॲक्च्युली जे ॲस्ट्रोनुसारचं पहिलं टार्गेट आहे ते आज आपल्याला इथेच आलेलं आहे, बरोबर. मात्र दुसरं टार्गेट अजून येणं बाकी आहे. 24,990च्या आसपास दुसरं टार्गेट आहे. त्यामुळे ओपन झाल्यानंतर कदाचित आपण ह्या लेवलला टच करू, बरोबर. आणि जर जास्त खाली गेलं तर आपलं तिसरं टार्गेट जे आहे 24,950 हे सुद्धा कदाचित टच होऊ शकतं. म्हणजे आपल्याला आणखीन थोडीशी खाली जाण्याची संधी दिसतीये. साधारणपणे जर बघायला गेलं तर 101 पॉईंट खाली जाण्याची आपल्याला आणखीन संधी आहे. 25,050च्या आसपास मार्केट क्लोज झालेलं आहे. 24,950 म्हणजे साधारणपणे 100 पॉईंट आणखीन खाली जाण्याची शक्यता आपल्याला दिसतीये. तर साधारण ह्या लेवलच्या आसपासच 25,046 आणि आपली लेवल 25,045 आहे, ह्या लेवलच्या आसपासच क्लोजिंग आलेलं आहे. म्हणजे पहिलं जे टार्गेट होतं तिथेच क्लोजिंग आलंय. इथून आणखीन खाली गेलं तर 24,990 पर्यंत येऊ शकतं, आणखीन खाली गेलं तर 24,950 पर्यंत येऊ शकतं. अशा प्रकारे आपल्याला दिसतंय की आणखीन थोडंसं खाली जाईल. त्यानंतर मग कदाचित इथे डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकेल, अशी सुद्धा शक्यता आहे. पण त्याच्याविषयी आपण काय करणार आहे, उद्या बघणार आहे. कदाचित उद्या जर तयार झाला तर तो आधीच तुम्हाला माहिती असावा म्हणून मी तुम्हाला आजच सांगून ठेवतोय. कदाचित इथे कुठेतरी आल्यानंतर एक असा डब्ल्यू पॅटर्न म्हणून पुन्हा तेजी सुद्धा येऊ शकते. तर त्या संदर्भात आपल्याला उद्या जास्त चर्चा करायची. आता आपल्याला खालच्या बाजूला जाताना 24,990 आणि 24,950 ही दोन टार्गेट लक्षात ठेवायचे आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ही तेजी झाली होती, सेलिंग आलं, परत एक तेजी झाली आणि हा एम पॅटर्न बनला आणि ह्या एम पॅटर्नचं खूप चांगलं टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळालं. ओके, आता हे झालं, टार्गेट आलंय. आता पुढे काय होऊ शकतं, बाकी सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्यात. परत सेलिंग येतंय. आता हे परत सेलिंग येत असताना 55,985 हे पहिलं टार्गेट होतं, त्यानंतर 55,850 हे दुसरं टार्गेट असेल आणि 55,745 हे तिसरं टार्गेट असेल. तर उद्या कदाचित काय होऊ शकतं, आणखीन जर खाली जायला लागलं तर 55,850 पर्यंत जाऊ शकतं आणि त्याच्याही खाली जायला लागलं तर 55,750 पर्यंत जाऊ शकतं. आणि त्यानंतर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न म्हणून पुन्हा एकदा थोडी तेजी सुरू होऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आपल्याला सध्या इथे दिसतंय. या सर्व लेवल लक्षात ठेवा. या लेवलनुसार उद्या मार्केटमध्ये मुवमेंट होतीये का ह्यावर देखील लक्ष ठेवा. मात्र ही कोणतीही टीप किंवा तुम्हाला Trading करण्यासाठी दिलेला सल्ला नाहीये, ही गोष्ट सुद्धा त्याचबरोबर तितकीच व्यवस्थित लक्षात ठेवा. आपण आता पुढे जाऊया आणि सेन्सेक्समध्ये बघूया. सेन्सेक्समध्ये सेम निफ्टी सारखंच आपल्याला बघायला मिळालं. ओपनिंग नंतर एक तेजी झाली. ही तेजी येण्याचं कारण त्याशिवाय आपला एम पॅटर्न तयार झाला नसता आणि त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता की एम पॅटर्न तयार झालाय, जसं सांगितलं होतं तसा तयार झालाय. आणि आता सेलिंग आलं. थोडंसं काय होतं की ज्यांनी या ठिकाणी सेलिंग केलेलं असतं त्या लोकांना थोडंसं कन्फ्यूज करण्यासाठी हा बाउन्स येत असतो. मार्केट हे नेहमी ट्रॅप करायचा प्रयत्न करत असतं. एम पॅटर्न झालाय म्हणून जर तुम्ही सेल केलं असेल, मंदी केली असेल तर तुमच्या मनात कन्फ्युजन निर्माण करण्यासाठी तो बाउन्स आलेला असतो. हे मी तुम्हाला जे कारण मगाशी सांगितलं नव्हतं ते कारण आता मी तुम्हाला इथे सांगतोय. आणि होतं काय की तुम्हाला कन्फ्यूज केलं जातं आणि ज्यांना खरोखरच मार्केटमध्ये सेल करायचं असेल त्यांना आणखीन चांगली अट्रॅक्टिव्ह किंमत इथे उपलब्ध करून दिली जाते. आता विचार करा, इथे एखादी गोष्ट ह्या ठिकाणी विकण्यापेक्षा ती इथे किंमत वाढलेली असताना विकणं जास्त फायदेशीर आहे, बरोबर. किंमत इतकी खाली आलेली असताना विकण्यापेक्षा इथे गेल्यानंतर किंमत वाढल्यावर विकणं जास्त फायदेशीर आहे आणि म्हणून आपल्याला असे मध्ये मध्ये हे जे बाउन्स दिसतात ते दिसतायत. सेलिंग येऊ शकतं, कुठपर्यंत येऊ शकतं? पहिलं टार्गेटच्या जवळच आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर पहिलं टार्गेट आहे 81,755चं, दुसरं टार्गेट आहे इथून खाली टिकलं तर 81,580चं आणि तिसरं टार्गेट आहे जर 81,580च्या खाली टिकलं तर 81,440चं. अशा प्रकारे सेन्सेक्समध्ये सुद्धा किंमत आणखीन थोडी खाली येण्याची शक्यता आहे, पण आपल्याला लेवल बाय लेवल जायचं आहे, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. मात्र ह्यानंतर देखील आपल्याला काय होऊ शकतं, एक डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी बघायला मिळू शकते. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला आता लक्षात ठेवायच्या आहेत. माझ्या मते तीनही इंडेक्समध्ये केलेलं हे जे विश्लेषण आहे हे तुमच्या चांगलंच लक्षात आलं असेल आणि मागच्या 2-3 दिवसापासून आपण सातत्यानं जी गोष्ट सांगत होतो त्या गोष्टी आता होताना मार्केटमध्ये आपल्याला दिसायला लागलेल्या आहेत. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील, जे हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच बघत असतील किंवा नुकतेच आपल्या चॅनलला जॉईन झाले असतील, तर त्यांच्यासाठी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती मी आता सांगणार आहे. तर जर तुम्हाला ShareMarket Marathi या परिवारामध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे व्हॉट्सअप टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत हे जॉईन करणं आवश्यक आहे. याची लिंक कुठे मिळेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या सर्व ग्रुपची लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, तर ते ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करणं तुम्ही आवश्यक आहे. त्या ॲपची लिंक कुठे आहे? ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. एकदा तुम्ही ग्रुप जॉईन केलात, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलात की तुम्ही ShareMarket Marathi परिवारामध्ये सामील झालात. आता एकदा परिवारामध्ये सामील झाल्यानंतर तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं. तर आपण इथे काय केलंय, ह्या प्लॅटफॉर्मवर 3 लेवल बनवल्या आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा 3 लेवल बनवण्यामुळे काय होतं की तुम्ही आधी ट्राय करू शकता, टेस्ट करू शकता आणि मगच पुढच्या लेवलला जाऊ शकता. आता फ्री कोर्समध्ये काय आहे, तुम्हाला दररोज संध्याकाळी जे व्हिडिओ बघताय, हा व्हिडिओ ज्याचा पार्ट आहे, अशा दैनंदिन विश्लेषण मालिकेतील व्हिडिओ दररोज संध्याकाळी मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देत असतो, ज्यामध्ये त्या दिवशी काय झालं आणि नेक्स्ट Trading डेला काय होणार हे आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे झालं फ्री कोर्समधलं पहिली गोष्ट. सध्या जरी बंद असली तरी आपल्या सर्वांना माहितीच असेल की आपण आठवड्यातनं 3 दिवस सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन घेतो. लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण कसं करायचं असतं, अभ्यास कसा करायचा असतो, हे त्यामध्ये सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. तर हे झालं फ्री कोर्समधल्या 2 कंटेंट. आता ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, तर त्यामुळे आपल्याला काही कोर्सेस सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये अगदीच नवीन असाल आणि तुम्हाला बेसिकपासून शिकायचं आहे तर हा कोर्स अतिशय उत्तम आहे. हा कोर्स तुम्हाला कुठे उपलब्ध आहे तर आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर हा अगदी बेसिक कन्सेप्टपासून सर्व गोष्टी व्यवस्थित समजून सांगतो. तुम्हाला जर हे सर्व येत असेल किंवा हा कोर्स करून झाला असेल तुमचा, तर मग त्यानंतर तुम्ही केलं पाहिजे. कारण एकदा आपल्याला मार्केटचं बेसिक कळल्यानंतर आपल्याला लगेच वाटतं की आता मला मार्केटचं विश्लेषण करता यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण टेक्निकल अनालिसिस कोर्स हा अतिशय उत्तम असा कोर्स तुमच्यासाठी डिझाईन करून दिलेला आहे. कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतक्या विस्तृतपणे ह्या कोर्समध्ये तुम्हाला सर्व माहिती फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकवलेली आहे. हा कोर्स तुम्ही पहिला भाग कंप्लीट केल्यानंतर, स्टार्टर कोर्सचा पहिला कोर्स कंप्लीट केल्यानंतर मग करू शकता. अतिशय उत्तम कोर्स आहे, आपल्या ॲपमध्येच उपलब्ध देखील आहे. हे झालं 2 कोर्स विषयी. तुम्हाला बेसिक यायला लागलं, तुम्हाला विश्लेषण करता यायला लागलं की तुम्हाला वाटायला लागतं की मला आता ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसरा कोर्स जो आहे मला ट्रेडर व्हायचा आहे, अतिशय उत्तम पद्धतीनं ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टींची आवश्यकता असते हे त्याच्यामध्ये व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. तुम्ही काय करू शकता, ह्या क्रमानं आपले तिन्ही फ्री कोर्सेस आपल्या ॲपमधून शिकून घेऊ शकता. तर हे झालं फ्री कोर्सेस विषयी माहिती. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अजून माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती रिप्लायमध्ये सांगितली जाईल. त्यानंतर प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये प्रीमियम ग्रुप विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. त्याचबरोबर हा जो प्रीमियम ग्रुप आहे, जसं आपले फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. तर हे त्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर ह्या झाला दुसरी लेवल. तुम्हाला समजा तिसऱ्या लेवलला यायचं आहे पेड कोर्सेसच्या, तर तुम्हाला काय करावं लागेल, याच्याविषयी तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा ह्याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची इत्थंभूत माहिती दिली जाईल. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो.
त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.